जेव्हा सांगितलं जाईल की 2023 2024 मध्ये नेमकं काय घडलं होतं, महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, महाराष्ट्रातल्या तरुणांनी नेमका कोणता पर्याय निवडला होता, महाराष्ट्रातल्या माता भगिनींसमोर, महाराष्ट्रातल्या तरुणींसमोर, महाराष्ट्रातल्या तरुणांसमोर, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसमोर, महाराष्ट्रातल्या मतदारासमोर दोन पर्याय होते. समोर थेट स्वार्थ बघायचा, समोर थेट स्वार्थ बघायचा, फायदा बघायचा आणि मान झुकवून शरण जायचं की ताठ मानेनं तत्वांसाठी निधड्या छातीनं लढायचं, हा पर्याय निवडायचा. आणि या दोन पैकी कोणता पर्याय निवडायचा हे तुम्हाला आत्ता ठरवायचंय आणि त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं हे उदाहरण दिलं. कारण जर मांडलिकत्व पत्करलं तर नजरेला नजर भिडवून प्रश्न विचारता येत नाही. म्हणून आता महाराष्ट्रातलं एवढं सर्व शक्तिमान सरकार आहे, एवढं मोठं सरकार आहे, एवढी मोठी मेजॉरिटी आहे, पण एकाही मंत्र्याला आमच्या शेतकऱ्यांच्या कांद्याची निर्यात बंदी उठवा असं 7 डिसेंबर पासून 27 डिसेंबर पर्यंत सांगता आलं नाही. म्हणजे आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी काय मागणी केली होती संसदेत, कांद्याच्या निर्यात बंदीविषयी चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी चर्चा करा, पण शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं हे केंद्र सरकारला गदारोळ वाटतो आणि म्हणून आमचं निलंबन करण्यात आलं आणि म्हणून आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. हा माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, हा माझ्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाचा आक्रोश घेऊन हा आक्रोश केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कानठळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो. आपण सर्वजण ज्या ताकदीनं साथ देत आहे, म्हणजे जयंत पाटील साहेब, अभिमानानं मी सांगेन की महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांनी, सर्वच पदाधिकाऱ्यांनी जीव तोडून या संघर्षाला खांद्याला खांदा लावून, म्हणजे जुन्नरमध्ये सत्यशील दादा असतील, आपले तुषार भाऊ असतील, आंबेगावमध्ये आमचे सुरेश भाऊ असतील, देवदत्तजी निकम असतील, राजारामजी बाणखेले असतील, आता इथून अशोकराव खांडेभराड असतील, बाबाजी शेठ असतील, हिरामण अण्णा असतील, प्रमोदजी गोतारणे असतील, सगळेच मान्यवर हे ज्या ताकदीनं समोर येत आहेत, ही जी वज्रमूठ आवळली जाते, ही वज्रमूठ शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, तरुणाईच्या, महिलांच्या हितासाठी असेल हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. पुन्हा एकदा जयंत पाटील साहेब आपण आलात याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो. याच पद्धतीनं पाठीवर हात ठेवून आपण फक्त लढ म्हणा. धन्यवाद. जय शिवराय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.